नमस्कार मंडळी, तर आज आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार अवतार आहेत असे मानले जाते. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज अशा शब्दांमध्ये स्वामी महाराजांची महती वर्णन केलेली आहे. तर आपल्या भक्तांच्या सदैव पाठीशी उभा राहणाऱ्या या तारणकर्त्या महाराजांचा प्रकट दिनसुद्धा तितक्याच थाटामाटात साजरा झाला पाहिजे. तर ऑफिसला जायची घाई असल्यामुळे मी सकाळी पहाटे 5:30ला उठूनच पूजेची तयारी सुरू केली. तर आज मी विशेष काय काय करणार आहे, काय काय पूजा केली हे पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणार आहातच.
तर ही सुंदर अशी आज मी रांगोळी काढून घेतलेली आहे. श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. फुलांनी छान ते डेकोरेटसुद्धा केलेलं आहे, कारण आज असा छान असा दिवस आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता, या खास दिवसासाठी मी इथे हिरव्या रंगाचा वापर केलेला आहे. खणाचे वस्त्र मी इथे वापरलेलं आहे. बॅकड्रॉपमध्ये सुद्धा खणाचंच केळीचं पान ठेवलेलं आहे. स्वामी महाराजांना सुद्धा छान असं पोपटी रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. सगळा देव्हारा कसा पाचूसारखा छान असा मस्त हिरवागार दिसत आहे आणि स्वामी महाराज जणू काही त्याचे शिरोमणी आहेत आणि त्यांचं आज तेज काही निराळच दिसत आहे. आज स्वामींची मुद्रा ही खूप अशी मला प्रसन्न वाटत होती. त्यांचा चेहरा आज खूप असा छान आनंदी दिसत होता मला. एक तेज त्यांच्या चेहऱ्यावर झळाळून उठत होतं आणि त्यांच्या मुखकमलाकडे पाहताना मनाला एक खूप अशी शांती मिळत होती.
तर अभिषेकासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. अभिषेकासाठी मी काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तर सर्वात पहिले लागणार आपल्याला शुद्ध जल, कारण कोणताही अभिषेक करण्यापूर्वी सर्वप्रथम शुद्ध पाण्यानेच अभिषेक करायचा असतो. त्यानंतर मी घेतलं आहे हळदीचं पाणी, हे केशरयुक्त चंदन आहे, तुम्ही बघू शकता. हे दूध आहे आणि हे पंचामृत आणि फुलांचासुद्धा मी आज अभिषेक करणार आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की मी जन्माष्टमीला बाळकृष्णांना वेगवेगळ्या फळांच्या रसांचा अभिषेक केला होता. तर आज मला काहीतरी स्वामींसाठी वेगळं करायचं होतं, तर त्यासाठी मी आज ह्या 5 वस्तू घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या. तर तेव्हासुद्धा मी वेगवेगळ्या छान अशा 5 फळांचा रस घेतला होता आणि तेव्हासुद्धा मी फुलांचासुद्धा बाळकृष्णांना अभिषेक केला होता. तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कधी बाळकृष्णाची तशी सेवा करायची असेल तर तुम्हीसुद्धा करू शकता. तर आता आपण अभिषेकाला सुरुवात करूया.
तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे आणि हे अभिषेक करण्यापूर्वी म्हणायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही अभिषेक सुरू करणार आहात तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, पण फलश्रुती वाचायची गरज नाही. त्यानंतर तुम्ही एक वेळा पुरुषसूक्तम म्हणायचं आहे. नंतर तिसरी गोष्ट तुम्हाला जी वाचायची आहे ती म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्त म्हणताना सुद्धा तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही. हे तुम्ही संस्कृत किंवा प्राकृत ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला सोपं वाटतं त्या भाषेमध्ये तुम्ही वाचू शकता. पाचवी गोष्ट तुम्हाला वाचायची आहे ती म्हणजे पवमान सुक्तम. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या पुस्तकातून हे वाचू शकता. जर तुम्हाला वाचन करणं जर शक्य नसेल तर तुम्ही हे यूट्यूबमध्ये सुद्धा लावून ऐकू शकता आणि तुम्ही अभिषेक तुमचा सुरू ठेवू शकता. तसंच जर तुम्हाला वाचायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे तर हे दोन्ही एका वेळी करणं शक्य नाही आहे, तर त्यावेळी तुम्ही इथे गळतीचा वापर करू शकता. गळती स्वामींवरती सुरू ठेवायची आणि तुम्ही तुमचं वाचन सुरू ठेवू शकता. आणि पुढे तुम्ही ह्या चारही गोष्टी वाचून झाल्यानंतर तुम्ही पुढे वाचणार आहात रामरक्षा. तर रामरक्षासुद्धा 1 ते 9 ओवींपर्यंतच वाचायची आहे, कारण त्यापुढे त्याची फलश्रुती सुरू होते. तर हे सगळं करून झाल्यानंतर तुम्ही अभिषेक करून तुमचा पूर्ण झाल्यानंतर स्वामींना तुम्ही अत्तर लावू शकता, त्यांना वस्त्र परिधान करू शकता. नवीन असतील तर नवीन वस्त्र घाला किंवा तुमच्याकडे जे चांगले वस्त्र असतील ते स्वामींना परिधान करा. केशरयुक्त चंदन स्वामींना लावा, पिवळी फुलं तुम्ही स्वामींना वाहू शकता आणि स्वामींची जी तुम्हाला आरती आवडत असेल ती तुम्ही म्हणू शकता. आणि नैवेद्य म्हणून तुम्ही स्वामींना पेढे किंवा कोणतंही पिवळं फळ ठेवू शकता. आणि स्वामींना बेसनाचे पदार्थसुद्धा खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही बेसनाचे लाडू, पिठलं भाकऱ्याचं नैवेद्य किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचासुद्धा नैवेद्य स्वामींना ठेवू शकता. महाराजांना आपण काय देऊ शकतो जास्तीत जास्त, तर आपला वेळ देऊ शकतो. आपण त्यांचं जास्तीत जास्त नामस्मरण करू शकतो आणि आपली भक्ती वाढवू शकतो. तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा प्रकट दिनाच्या स्वामीमय शुभेच्छा.
स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा जेव्हा आपल्याला मूर्ती पूजेसाठी ठेवायची असेल तेव्हा तुम्ही तांदळाने अष्टदल कमळ बनवा आणि त्याच्यावरती स्वामींना विराजमान करा. आणि शक्य असेल तर तुम्हाला मिळाली तर चाफ्याची फुलं स्वामींना वाहा, कारण चाफ्याची फुलं ही स्वामींना खूप आवडतात. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ऐकू शकता किंवा त्याचं पठणसुद्धा करू शकता. 11 माळी स्वामी समर्थांचा जप करू शकता. तसंच तारक मंत्रसुद्धा म्हणा. असं म्हणतात, छंद लागावा देवाचा तसाच आपल्या सर्वांना स्वामींचा छंद लागो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिरंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ तुम्हाला प्रकट दिन झाल्यानंतर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, कारण मला एडिटिंग करणं शक्य नव्हतं इतक्या लवकर, त्यामुळे थोडासा उशिराच तुम्हाला मिळेल. पण ज्या सेवा मी तुम्हाला आत्ता सांगितल्या त्या फक्त स्वामी प्रकट दिनाच्याच दिवशी करायला पाहिजेत असं काहीही नाही आहे. तुम्ही दर गुरुवारीसुद्धा या गोष्टींचं वाचन करू शकता, पठण करू शकता, ऐकू शकता. आणि सगळं करणं जर तुम्हाला एकाच दिवशी शक्य नाही तर रोज तुम्ही थोड्या थोड्या गोष्टी वाचू शकता. अजून एक आनंदाची गोष्ट अशी की मोठ्या सौभाग्याने मला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच स्वामींच्या मठात जाण्याची संधी मिळाली. प्रकट दिनापूर्वी भक्तगण येथे पारायण करत असल्यामुळे इतर भाविकांना पुढे जाऊन दर्शन घेण्यास मनाई होती. त्यामुळे प्रकट दिनाच्या पूर्वीचे काही दिवस मठात जाऊन दर्शन जर तुम्हाला घ्यायचे असेल तर सकाळी 6 ते 1च्या दरम्यान तुम्ही जाऊ शकता. इथे मंदिराच्या बाहेरच एक दुकान मला पाहायला मिळालं, जिथे तुम्हाला स्वामींच्या सेवेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या सर्व इथे उपलब्ध होत्या. मला स्वामींसाठी हवी असणारी सुंदर अशी वस्त्रसुद्धा इथे मी घेतली आणि त्याशिवाय नित्य स्वामी सेवेचं पुस्तकसुद्धा इथे मला मिळालं. तर तुम्हालासुद्धा अशी स्वामींची पुस्तकं घ्यायची असतील किंवा तुम्हाला स्वामींसाठी वस्त्र हवी असतील, तुम्हाला स्वामींच्या पादुका हव्या असतील किंवा कोणत्याही तुम्हाला स्वामींच्या सेवेसाठी लागणाऱ्या गोष्टी ज्या इतर ठिकाणी मिळत नसतील त्या इथे तुम्हाला नक्की मिळतील.
ही तोडगा पुडी आहे का लालवाली?
हो, लालवाली लक्ष्मी पुडी आणि ती पाडवा पुडी.
ही गुढीपाडव्याला बांधण्यासाठी.
आम्ही जेव्हा मठात गेलो तेव्हा तिथे आरती चालू होती, त्यामुळे तिथे खूपच छान असं भावपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. खूप श्रद्धाळू भाविकांची गर्दी तिथे पाहायला मिळाली. इथे प्रत्येक भाविकाच्या डोळ्यात स्वामींबद्दल एक आस्था होती, प्रेम होतं आणि आदर, हे सर्व त्यांच्या डोळ्यांमधून ओसांडून वाहत होतं. स्वामी समर्थ माझी आई मजला ठाव द्यावा पायी, असा इथे स्वामीनामाचा गजर चालू होता, जो आपल्याला दिलासा देतो की कोणतंही संकट आलं तरी आपल्या पाठीशी स्वामी आहेत आणि ते जणू आपल्याला सांगत आहेत की मी आहे, मी सर्व बघतोय, तुमची प्रार्थना बघतोय, तुमचा संघर्ष बघतोय, तुमचा संयम पाहतोय, तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि तुमचं कर्म करत राहा. केळकर रोडवरती अशोक मॅचिंग सेंटर या शॉपच्या अपोजिट साईडला हे दादा पिशव्या घेऊन उभे होते. त्यांच्या या रंगीबेरंगी साड्यांच्या वस्त्रांपासून बनवलेल्या सुंदर अशा पिशव्या पाहून मला त्यांच्याकडून एक पिशवी घेण्याचा मोह काही आवरला नाही.
स्वामींकडे जर तुम्ही मनापासून काही मागितलं तर स्वामी आपल्या भक्तांची इच्छा ही नेहमीच पूर्ण करतात. तर त्याची प्रचिती मला पुन्हा एकदा आली. मला अडचण आली तर स्वामींची सेवा करता येणार नाही म्हणून मनात खूप धाकधूक होती आणि मी स्वामींना सतत प्रार्थना करत होती की स्वामी हा एक दिवस तुम्ही फक्त मला द्या. तर हा संपूर्ण दिवस स्वामींनी माझा छान पार पाडला. मला त्यांची मनाजोगती सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी स्वामींचे खूप खूप आभार मानते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसाव मित्रांनो, धन्यवाद.